आज आपण खणाची टोपी तयार करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला खणाची टोपी कशी बनवायची ते शिकवणार आहे. तर इथे मी बारा इंचावरती असं मार्किंग करत आहे आणि कपडा जो आहे तो डबल फोल्ड आहे. डबल फोल्ड कपड्यावरती मी मेजरमेंट टाकत आहे. त्यानंतर असं सव्वा नऊ इंचावरती मी मार्किंग करणार आहे आणि असं सरळ एक लाईन ओढून घेणार आहे आणि एवढाच कपडा मी आता इथून कट करून घेणार आहे मार्किंग करून. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही ही खणाची टोपी घरीच बनवू शकतात आणि खूप महाग मिळतात त्या बाहेर, तर तुम्ही अशा पद्धतीने टोपी जी आहे ती घरीच बनवू शकता. तर एवढा कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी याचं पूर्ण मेजरमेंट तुम्हाला सांगते. या पूर्ण कपड्याची लांबी जी आहे ती आपल्याला चोवीस इंच पाहिजे आहे आणि रुंदी जी आहे ती सव्वा नऊ इंच पाहिजे. तर अशा पद्धतीने मी कटिंग करून घेतलं आहे कपड्याचं. त्यानंतर दुसरा कपडा घेतलेला आहे मी. तर याचं जे मेजरमेंट आहे ते सव्वा दहा बाय सात इंच याचं मेजरमेंट आहे. ज्या साईडने सव्वा दहा इंच आहे त्या साईडने अशा पद्धतीने कपडा फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून आपल्याला जिकडून कॉर्नरवरती ओपन भाग आहे तिथून आपल्याला दीड इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. मार्किंग करून मग आपल्याला आकार जो आहे तो अशा पद्धतीने ड्रॉ करायचा आहे. पानासारखा आकार अशा पद्धतीने आपल्याला काढायचा आहे आणि हा आकार आपण अशा पद्धतीने मार्क करून आपण इथे कट करून घ्यायचा आहे. हे जे मार्किंग आहे ते पूर्ण सात इंचाचं आलं पाहिजे. जर तुम्ही मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तर अशा पद्धतीने सात इंचावर असं मार्किंग आलं पाहिजे. जिथे मी गोल आकार असो पानाचा आकार काढलेला होता तो, तर असा आकार आपला तयार झालेला आहे. तो ओव्हल शेप आपला तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी पेस्टिंग कॅनव्हास घेतलेला आहे. क कपड्याला पेस्ट करून घ्यायचा आहे हा पेस्टिंग कॅनव्हास. तर जर तुमच्याकडे नसेल तर नाही लावला तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी जे आहे ते लावून घेतलेलं. त्यानंतर इथे थोडंसं जळालेलं आहे, म्हणजे जास्त इस्त्री जी आहे ते गरम झालेली होती. त्यानंतर दुसऱ्या कपड्याला सुद्धा मी पेस्टिंग कॅनव्हास पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने सरळ कपडा सरळ एकावरती एक ठेवून आपल्याला असं सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जॉईंट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला अशा पद्धतीने इस्त्री जी आहे ती फिरवून घ्यायची आहे. म्हणजे हे भाग जे आहे ते दोघं वेगवेगळे होतील, दोन्ही साईडने फोल्ड होतील. त्यानंतर हा कपडा जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवत आहे. खूप सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल इतकी सोपी. त्यानंतर बघू शकता हा जॉईंट अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. दोन्ही बाजूचे जे सेंटर आहेत ते अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे किंवा खडूने सुद्धा मार्क केलं तरी चालेल किंवा जे छोटे नॉचेस दिले तरी चालतील. तर जॉईंटच्या समोरचाच भाग आपला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सेंटर मार्क केलेला आहे मी आणि अशा पद्धतीने आपल्याला परत असं फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करून आपल्याला हे जे भाग आहेत ते एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे. सेंटर एकावरती एक ठेवून मग आपल्याला अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करायचा आहे आणि फोल्ड करून तुम्ही इथे इस्त्रीसुद्धा फिरवून घेऊ शकता, म्हणजे कपडा जो आहे तो हलणार नाही. तर अशा पद्धतीने दोन ओपन भाग खाली आलेले आहे आणि वरचा भाग बंद आहे.
अशा पद्धतीने व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आणि तुम्ही इथे इस्त्री फिरवून घ्या, म्हणजे हा कपडा जो आहे तो व्यवस्थित दिसेल. त्यानंतर आपल्याला परत इथे सेंटर मार्क करायचा आहे. सेंटर मार्क करून मग आपल्याला इथे जो ओव्हल शेप आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक कपडा पण घ्यायचा आहे. इथे अस्तर घेतलं तरी तुम्ही चालेल. तर इथे सरळ कपड्यावरती सरळ कपडा ठेवून आपल्याला एवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि सगळ्या भाग भागांनी आपण साईडने शिवून घ्यायचा आहे आणि मधला भाग आपल्याला शिवायचा नाही. जेवढा मी मार्क केलेला आहे तेवढा चार पाच इंच जो हा आकार आहे तो सोडून द्यायचा आहे शिवण्याचा आणि मग आपल्याला साईडचा जो कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे मी. तर शिवून घेतलेला आहे मी आधी आणि त्यानंतर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जो आहे तो इथे गोल आकार असल्यामुळे सगळ्या बाजूने छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. आणि जिथून आपण ओपन भाग ठेवला होता तिथून आतमधून असा कपडा बाहेर काढायचा आहे. सरळ भाग बाहेर काढून व्यवस्थित असे कोर कॉर्नर जे आहेत, जे टोकं आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कपडा बाहेर काढून ओपन भाग अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे ओपन भाग. त्यानंतर याचा हा सेंटर पॉईंट आहे, जे कॉर्नर आहे हा सेंटर आहे. तर ह्या सेंटरवरती ह्या सेंटर आपल्याला ठेवायचा आहे. दोन्ही सेंटर जर हे मशीनवरती कसं शिवायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सेंटरवरती सेंटर ठेवायचा, एवरचा एकच भाग आपल्याला शिवायचा. आधी सुरुवातीला काठ शिवून घ्यायचे आहेत, जे काठ आहेत आपले ते आधी अशा पद्धतीने ह्या कपड्यावरती ठेवून असं शिवून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला एकच भाग इथे शिवायचा आहे आधी आणि मग नंतर आपल्याला दुसरा भाग शिवायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हा भाग जो आहे तो ठेवायचा आहे आणि मग शिवून घ्यायचा आहे. जर तुमचा हा भाग कमी जास्त झाला तर तुम्हाला हा भाग जो आहे तो सुरुवातीलाच कट करून घ्यावा लागेल किंवा थोडाफार झाला आहे मोठा छोटा तर थोडंसं ॲडजस्ट करून तुम्हाला हे शिवून घ्यावं लागेल. पण तुम्ही जर तुम्ही ह्या मापाने जर कटिंग केलं तर तुमचं परफेक्ट बसेल. तर बघू शकता माझा हा भाग जो आहे तो कुठेही कमी जास्त झालेला नाही आहे, व्यवस्थित असा हा आलेला आहे. सगळ्या बाजूने बघू शकता कॉर्नरवरती कॉर्नरसुद्धा जॉईंट झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे बनवलं तर चुकणार नाही. तर अशा पद्धतीने मी एक भाग जो आहे तो आधी जॉईन करून घेणार आहे. म्हणजे सुरुवातीला मी आता काठ जॉईन करून घेतले, नंतर आपल्याला जो काठाच्या समोरचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून सुरुवातीच्या कॉर्नरवरती कपडा जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि मग आपल्याला इथे असं शिवून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शिवून घ्या. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला समजलं की नाही ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला कळाला नसेल तर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सुद्धा मी हे जे आहे ते सांगू शकते. रफ एजेस दिसू नयेत म्हणून मी तुम्हाला ह्या पद्धतीने शिवून दाखवलं आहे. जर तुम्हाला रफ एजेस दिसले तरी चालतील. अशा पद्धतीने जर तुम्हाला बनवायचं असेल तर तीही पद्धत मी तुम्हाला दाखवू शकते. खूप वेगळ्या पद्धतीने आपण हे बनवू पण शकतो. दोन वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण हे तयार करू शकतो. तर मी जो आहे तो हा भाग जॉईन करून घेतलेला आहे.
बघू शकतात कुठेही रफ एजेस दिसणार नाहीत, अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. आपली जी टोपी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्ही याच्यावर प्रेस फिरवून घेऊ शकता, इस्त्री जी आहे ती फिरवून घेऊ शकता. तर माझा जो कपडा आहे तो थोडासा जळाला होता, त्यामुळे मी इथे इस्त्री जी आहे ती फिरवणार नाही. तर त्यानंतर अशा पद्धतीने आकार जो आहे तो खूप सुंदर असा आकार आपला टोपीचा तयार झालेला आहे. दिसायला खूप छान दिसते ही टोपी, बनवायला तेवढीच सोपी आहे. ही घातल्यानंतर कशी दिसते तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर अशी टोपी आपली तयार झालेली आहे. तर व्यवस्थित असे कोपरे व्यवस्थित बाहेर काढायचे आहेत. तुम्ही यावरती प्रेस फिरवून फिरवू शकता, जिथे गोल आकार आहे तो असा फोल्ड करायचा आणि मग आपल्याला इस्त्री फिरवायची आहे. तर याची लांबी जी आहे ती साडे अकरा इंच तयार झालेली आहे. ही मोठी टोपी आहे.
बघू शकता किती सुंदर टोपी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसते, बनवायला तेवढी सोपी आहे. या टोप्या बाहेर पण विकत मिळतात, पण तुम्ही हे घरात बनवू घरातच बनवू शकता. तर अशा पद्धतीने ही टोपी जी आहे ती घातल्यानंतर दिसते. सगळीकडून खूप छान अशी तयार झालेली आहे, दिसायला खूप सुंदर दिसते. मी तुम्हाला पूर्ण मागून सुद्धा दाखवते कशी दिसते ते. खूप छान अशी आपली टोपी जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर लहान मुलांसाठी किंवा थोड्याशा कमी मीडियम साईजची जर टोपी बनवायची असेल तर तुम्ही मेजरमेंट्स कसे घेऊ शकता ते मी तुम्हाला सांगते. तर हा पूर्ण जो डोक्याचा जो पूर्ण गोल राऊंड असतो तो आपल्याला मोजायचा असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हा राऊंड जो आहे तो अशा पद्धतीने टेप असा मागे ठेवायचा आणि अशा पद्धतीने आपण हे मोजून राऊंड आपण मोजून घ्यायचा.
आता पूर्ण घ्यायचा.
जेवढा तुमचा राऊंड असेल तेवढा त्याच्यापेक्षा आपल्याला एक इंच एक्स्ट्रा कपडा घ्यायचा आहे आणि मग तुम्ही ही टोपी जी आहे ती बनवू शकता. आणि जो आपण ओव्हल शेपचा जो आकार आहे तो तयार केलेला होता तो त्याच्यापेक्षा अर्धा पाहिजे, म्हणजे एक साईड आपल्याला त्याची अर्धी पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला कळालं नसेल तर मी दुसरी पण एक पैठणीची टोपी मी तुम्हाला बनवून दाखवू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.